पहिली निवडणूक झालेली आठवत आहे, बांदल साहेब होत, अकराशे रुपये तुम्हाला दिले तर निवडणुकीला, आता अकराशे रुपये देणार आहे आणि तुम्ही निवडून येणार आहे. हा माझा शब्द आहे. काय कोणाचा पैसा खाणार नाही, कोणाचा रुपया घेणार नाही. एक खिशातला पैसा वेगळा असतो, इकडे आहे पैसे.
शिरूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचाराच्या वेळी एक प्रसंग घडला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. नेमकं काय घडलं पाहूयात सविस्तर. नमस्कार, आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. सर्व पक्षाचे उमेदवार गावोगावी घरोघरी जात लोकांना मते मागत आहेत. त्यातच शिरूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचाराच्या वेळीचा एक प्रसंग सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. कोल्हे निवडणुकीच्या प्रचारासाठी मतदारसंघातील हिवरे कुंभार गावात गेले होते. त्या ठिकाणी कोल्हेंचं भाषण संपताच एक वयोवृद्ध आजोबा त्यांच्या जवळ गेले. किसन तांबे असं त्यांचं नाव होतं. त्या ठिकाणी आजोबांनी हातातला माईक घेतला आणि गेल्या निवडणुकीची कोल्हेंना आठवण करून दिली. ते म्हणाले, मागच्या निवडणुकीत बांदल साहेब होते तेव्हा तुम्हाला मी अकराशे रुपये दिले होते. आता पुन्हा अकराशे रुपये देणार. तुम्ही या निवडणुकीत निवडून येणार आहात. हा माझा शब्द आहे. कुणाचा पैसा खाणार नाही, कुणाचा रुपया घेणार नाही, असं म्हणत तांबे यांनी त्यांच्या खिशातील पैसे काढून कोल्हे यांना दिले. त्यानंतर कोल्हेंनी आजोबांच्या हातातील पैसे घेत त्यांना नमस्कार करत पाया पडले. तुम्ही शंभर टक्के निवडून येणार असं बोलत तांबे यांनी अमोल कोल्हे यांना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. हा अकराशे रुपयाचा आजोबा आणि अमोल कोल्हे यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात यंदा महायुतीकडून शिवाजी आढळराव पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मागील निवडणुकीत अमोल कोल्हे यांनी आढळराव पाटील यांचा पराभव केला होता. मात्र यंदाची निवडणूक वेगळी आहे. राष्ट्रवादीच्या फुटीनंतरही अमोल कोल्हे यांनी शरद पवारांची साथ सोडली नाही. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या तुतारी चिन्ह घेऊन कोल्हे रिंगणात उतरले आहेत. तर दुसरीकडे शिवाजी आढळराव पाटील यांनी अजित पवारांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीत प्रवेश करत घड्याळ चिन्हावर निवडणूक लढत आहेत.
पहिली निवडणूक झालेली आठवत आहे, बांदल साहेब होत, अकराशे रुपये तुम्हाला दिले तर निवडणुकीला, आता अकराशे रुपये देणार आहे आणि तुम्ही निवडून येणार आहे. हा माझा शब्द आहे. काय कोणाचा पैसा खाणार नाही, कोणाचा रुपया घेणार नाही. एक खिशातला पैसा वेगळा असतो, इकडे आहे पैसे, हे पैसा वेगळा आहे म्हाताऱ्याचा. निवडून येणार तुम्ही.
शंभर टक्के निवडून तुम्ही येणार. माझ्या गावाला परत भेट द्यायची. माझ्या सुनाचा भाऊ आहे, माझी सून नारायणगावची आहे. कोल्हे साहेब, माझी सून नारायणगावची आहे, तुम्ही माझ्या सुनाचा भाऊ आहे. बा निवडणुकीला पैसे देणार, कोणी खाणार नाही.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.